पुण्यात मनसेचे इंजिन एक महिन्यासाठी यार्डात. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये फेरबदल होणार या केवळ संक या केवळ कल्पनेने गेल्या आठवडाभरापासून स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे हे पुणे दौऱ्यावर आल्यानंतर याबाबतचे आदेश देणार असल्याची पदाधिकाऱ्यांनी अट अटकळ बांधली होती. मात्र ते आले, अर्धा तास कोअर कमिटीशी बोलले आणि महापालिका निवडणुकीच्या नियोजनासाठी एक महिन्याने पुन्हा पुण्यात येऊन बैठक घेतो असं सांगून निघून गेले. त्यामुळे पदाधिकाऱ्यांचा उत्साह आता पुन्हा मावळला असून आता मनसेचे इंजिन चालवण्यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना एक महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन दिवसांच्या पुणे दौऱ्यावर आहेत. हा दौरा खाजगी भेटीगाठीचा असला तरी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन पक्षांतर्गत काही फेरबदलाचे संकेत देण्यात आले होते. काही पदाधिकाऱ्यांना अतिरिक्त जबाबदारी तर काही नव्या नियुक्त्या करून आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने नियोजन करण्यात येणार असल्याचा पदाधिकाऱ्यांचा अंदाज होता. त्यामुळे पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. त्यानुसार राज ठाकरे यांनी सोमवारी कोअर कमिटीची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी पक्षाच्या कामकाजाचा आढावा घेताना आगामी महापालिका निवडणुकीसाठी तयारी लागण्या तयारीला लागण्याचा आदेश दिलाय. शाखाध्यक्ष, गटाध्यक्ष आणि राजदूत यांनी निवडणुकीच्या दृष्टीने पक्ष बांधणीसाठी कामाला सुरुवात करण्याची सूचनाही केली. मात्र महापालिका निवडणुकीसाठी पुढील महिन्यात बैठक घेऊन नियोजन करण्याचे आश्वासन देऊन बैठक आटोपती घेतली. त्यामुळे अतिरिक्त जबाबदारी, नवीन पदाधिकारी आणि महापालिका निवडणुकीसाठी पूर्वतयारी हे विषय मागे पडून इच्छुकांचा भ्रमनिसा भ्रमनिसार झाला आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यात भाजपने पक्षांतर्गत बदल केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष आज वर्धापन दिनानिमित्ताने शक्ती प्रदर्शन करणार आहेत. काँग्रेसमध्येही हालचाली सुरू झाल्या आहेत. पक्षाचे निरीक्षक माजी गृह राज्यमंत्री सतेज पाटील हे बैठक घेऊन फेरबदल करणार आहेत. तर शिवसेना शिंदे पक्षाने माजी आमदार रवींद्र धंगेकर यांना महानगर प्रमुखपदी निवडून निवडणुकांची तयारी सुरू केली आहे. शिवसेना ठाकरे पक्ष शांत असताना राज ठाकरे यांनी एक महिन्याने महापालिका निवडणुकांसाठी नियोजन करण्याचं ठरवल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.